नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी ना सुंदर आणि चविष्ट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे आणि ही रेसिपी आहे ना आपण लहान मुलांना डब्यातही देऊ शकतो आणि नाश्त्यामध्येही खाऊ शकतो. अशी चविष्ट रेसिपी मी घेऊन आलेली आहे आणि ही रेसिपी मी कशी बनवली आहे हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हा मैत्रिणींनो, छान छान कमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्या कमेंटने ना मला रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळतं, प्रेरणा मिळते. तर छान छान कमेंट करायला विसरू नका. आणि ही रेसिपी आहे ना मी कशी बनवते तर ते नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करू.
तर मैत्रिणींनो, मी कोणती रेसिपी बनवते हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. त्यासाठी बघा मी इथे साहित्य घेतलेलं आहे. त्यामध्ये बघा हिरवे मूग घेतलेत मी. तर हिरवे मूग मी रात्रभर भिजवून आणि 4 ते 5 तासासाठी कापडामध्ये म्हणजे सुती कापडामध्ये बांधून ठेवलेले होते. त्याला व्यवस्थित मोडही आलेले आहेत बघा. तर 2 वाट्या इथे हिरवे मूग घेतलेत. अर्धीशी वाटी मी इथे पोहे घेतलेले आहेत. त्यानंतर लसूण घेतला आहे बघा एक 10-12 पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात 7-8, अर्धासा चमचा जिरं आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. त्यानंतर इथे बेसन पीठ घेतले. तर बघा पोहे खायच्या चमच्याने इथे 2 चमचे मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ आणि पोहे आपल्याला हे बाइंडिंगसाठी घ्यायचे आहे. त्यानंतर अर्धासा चमचा हळद, 1 चमचा इथे लाल तिखट घेतलेला आहे, अर्धासा चमचा गोडा मसाला घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, प्रथम आपल्याला हे पोहे ना 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर बघा इथे आता पोहे मी धुवून घेते. पोहे धुवून झालेले आहेत आणि थोडंसं पाणी घालून 5-1 मिनिट पोहे आपल्याला व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हिरवे मूग घालून घ्यायचे. तर हिरवे मूग मी स्वच्छ करून भिजवून आणि नंतर पुन्हा परत स्वच्छ धुवून घेतलेले आहेत बरं का. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि जे पोहे भिजवलेत ते पण घालून घ्यायचे आहेत. पोहे छान भिजलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला हिरवी मिरच्या, लसूण, आलं आणि जिरं घालून घ्यायचं आहे. हिरव्या मिरच्या आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर कोथिंबीर घालून घ्यायची आणि जे मसाले घेतले ते सर्व मसाले आपल्याला इथे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडंसं पाणी घालून हे बारीक वाटून घ्यायचं आहे बघा आपल्याला. म्हणजे याचं एक बॅटर बनवायचं आहे, ज्या पद्धतीने आपण डोस्यांचं बॅटर बनवतो तर त्या पद्धतीचं बघा असं बॅटर इथे बनवून घ्यायचं आहे. असं एकदम एकसारखं असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे, फार जाडसर ठेवायचं नाही आहे. त्यानंतर एका बाऊलमध्ये मी हे सर्व बॅटर काढून घेते आहे बघा. तर बॅटर काढून झाले. त्यानंतर यामध्ये ना आपल्याला हे मिक्सरचं भांडं धुवूनच कपभर पाणी घालून घ्यायचं आहे बघा आणि बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे फक्त आपल्याला 1 कपभर पाणी लागतं किंवा अर्धासा ग्लास पाण्यामध्ये हे बॅटर होतंय. तर आता व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे बघा. त्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला एक 5 ते 10 मिनिट व्यवस्थित मुरू द्यायचं आहे हे. तोपर्यंत इथे आपण त्यासोबत लागणारी चटणी बनवतोय. तर मी कढई घेतली, कढईमध्ये 2 चमचे तेल घेतले. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धासा चमचा जिरं आणि मोहरी घेतलेली आहे. मोहरी आणि जिरं तडतडलं की त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालून घेतला आहे आणि बारीक चिरलेला कांदा पण घालून घेतलेला आहे. तर मैत्रिणींना मी नेहमी सांगत असते, कांदा परतत असताना यामध्ये थोडंसं आपल्याला पाव चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं ना, जो कांद्यातला ओलसरपणा आहे तो लवकर कमी होतो आणि कांदा लवकर परतला जातो, म्हणजे कांद्यातलं मॉइश्चर लवकर कमी होतं. त्यानंतर आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तर इथे मी एक 7-8 पानं कढीपत्त्याची घालून घेतलेली आहे आणि एक 2 मिनिटभर आपल्याला कांदा आणि कढीपत्ता परतून घ्यायचा आहे. तर मिठाने लवकर कांदा परतला जातो. कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धासा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गोडा मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, तिखट इथे आपण आपल्या आवडीप्रमाणे घालू शकता. लहान मुलं जर खाणार असतील तर तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे मी 4 बटाटे उकडून घेऊन साल काढून बारीक फोडींमध्ये कट करून घेतलेले आहे आणि हे उकडलेले बटाटे मी इथे घालून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ इथं बेतानेच घालायचे, कारण आपण थोडंसं कांदा परतत असताना मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ जरासं बेतानेच घाला. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, खूप सुंदर अशी इथे ही बटाट्याची चटणी झालेली आहे. जरा जवळून दाखवते बघा, झाली की नाही छान, आणि सुगंधही अगदी खूप छान येतोय. तर इथे बटाट्याची चटणी बनवून झाली आहे. त्यानंतर मी पुन्हा गॅसवरती डोशांचा तवा ठेवलेला आहे आणि आपलं बॅटरही व्यवस्थित मुरलेलं आहे. बघा मैत्रिणींनो, खूप छान इथे बॅटर झालेलं आहे आणि तवाही आपला गरम झालेला आहे. तर तव्यावरती थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 चमचे इथे मी बॅटर घालून आणि व्यवस्थित असं हे धिरडं पसरवून घेत आहे. त्यानंतर झाकण ठेवून 1-2 मिनिट आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे आणि जेव्हा वरची बाजू थोडीशी कोरडी होईल ना त्यावेळेसच आपल्याला हे धिरडं उलटवून घ्यायचं आहे. तर तुम्ही घाई केली उलटवायला तर धिरडं तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे व्यवस्थित सुकल्यानंतरच धिरडं उलटवून घ्या. त्यानंतर थोडंसं पुन्हा तेल घालून आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित आपल्याला शेकून घ्यायचं आहे. बघा जवळून दाखवते, झालं आहे की नाही, खूप छान आणि सुंदर कलरसुद्धा आलेला आहे. तर याच पद्धतीने आता मी दुसरंही धिरडं तुम्हाला बनवून दाखवते. आपल्याला तव्याचं टेम्परेचर थोडंसं कमी ठेवायचं आहे धिरडं घालत असताना. जर तुम्ही जास्त तवा तापलेला असेल तर धिरडं लवकर पसरत नाही, तुटल्या जातं ते पसरवताना.
तर त्यासाठी थोडंसं टेम्परेचर तव्याचं कमी ठेवा, धिरडं घालून घ्या. नंतर बघा मी झाकण न ठेवताच हे धिरडं बनवलेलं आहे. तर तेल घालायचं आहे, वरची बाजू सुकेपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे आणि नंतर उलट पालट करत दोन्ही बाजूने व्यवस्थित धिरडं आपल्याला शेकून घ्यायचं आहे. तेलही पुन्हा दुसऱ्या साईडने लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं धिरडं शेकून घ्यायचं आहे. तर बघा इथे आता हे धिरडं खूप छान झालेलं आहे बघा. तर अशा पद्धतीने मी सर्व धिरडे इथे बनवून घेते आहे. बघा या पद्धतीने असे हे धिरडे तयार होतात. त्यानंतर मी हे बटाट्याच्या चटणीबरोबर एका प्लेटमध्ये सर्व केलेले आहे. तुम्ही हे टोमॅटो सॉस किंवा अजून कुठली चटणी असेल तर त्याबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा दह्याबरोबरही सर्व केलं तरी चालेल. झाली ना सुंदर अगदी पौष्टिक अशी रेसिपी तयार.
तर मैत्रिणींनो, ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला? आणि रेसिपी जर आवडली असेल ना तर छान छान कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. म्हणजे कसं होईल ना, मी ज्या नवीन नवीन रेसिपी बनवते त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला माझ्या नवीन आणि पारंपरिक रेसिपी बघायला मिळतील. तर बेल आयकन नक्की क्लिक करा आणि आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचेसुद्धा मनापासून धन्यवाद. आणि आजची रेसिपी ज्यांनी म्हणजे सर्वांनी बघितलीच असेल तर त्यांचेसुद्धा खूप मनापासून धन्यवाद.